तर चला आज अगदी ढाबा स्टाईल jeera rice आणि dal fry बनवूया. तर अगदी सोपी पद्धत आहे dal fry बनवण्याची, फार जास्ती किचकट नाही आहे आणि अगदी मोकळा मोकळा jeera rice पण कसा बनवायचा ना ते पण आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आता डाळींचं जे प्रमाण आहे ना, तर ही छोटी वाटी आहे, याने मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आणि हा जो पोहे खायचा चमचा आहे याने तीन चमचे मी मुगाची डाळ घेतली आणि एक चमचा हरभऱ्याची डाळ घेतली आहे. आता जर तुम्हाला मसूर डाळ आवडत असेल तर तुम्ही मसूर डाळसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. आता ही डाळ जी आहे ती आपण स्वच्छ अशी तीन ते चार पाण्याने आधी धुवून घेऊया. तर डाळ मी धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये एक चमचा मी हळद घालतीये आणि एक चमचा यामध्ये आपण तूप घालणार आहोत. तर तुपाने ना डाळ ही अगदी मऊ शिजते आणि कुकरसुद्धा जास्ती खराब होत नाही. तर आता कुकरला आपण तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहोत. आता जोपर्यंत आपली डाळ शिजतीये आपण जिरा राईसची तयारी करूया. तर इथे मी बासमती राईस घेतलेला आहे, हा लाँग ग्रेन बासमती राईस आहे. तर हा मी दोन वाट्या घेतला आहे. तर हे प्रमाण ना दोन लोकांसाठी अगदी इनफ आहे. तर तांदूळ हे स्वच्छ धुवून घेते आहे आणि इकडे कुकरलासुद्धा आपल्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता आज आपण ना जो राईस आहे तो कुकरमध्ये शिजवणार नाही आहे, तर तो कढईत शिजवणार आहे. म्हणजे ना अगदी मोकळा मोकळा असा राईस आपला बनेल. तर कढईमध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि अंदाजाने बघितलं तर जेवढं तुम्ही जेवढे तांदूळ घेतले आहे त्याच्या डबल पाणी घालायचं आणि तसं हे तांदळावर सुद्धा डिपेंड करतं की आपण पाणी किती घालायचं ते. आणि पाण्याला थोडी उकळी आल्यानंतर यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊया. आता ना तांदळाला आपल्याला जास्त हलवायचं नाही आहे, कारण त्याने ना जो तांदूळ आहे तो तुटू शकतो. तर त्यामुळे हलक्या हातानेच याला हलवायचं आहे आणि चवीनुसार मी यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता पाच मिनटं आपण याला असं झाकण ठेवून शिजवणार आहोत. पाच मिनटं झालीत आणि आता असा मोकळाच आपल्याला हा राईस शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये ना थोडं आपण लिंबू पिळणार आहोत, कारण लिंबाने ना राईस अगदी मोकळा मोकळा होतो आणि पांढरा शुभ्र दिसतो. तर त्यामुळे थोडंसं लिंबू यामध्ये पिळायचं. तर बघा तांदूळ जो आहे तो आता जवळपास एट्टी पर्सेंट शिजलेला आहे. आता दोन मिनटं आपण झाकण ठेवून थोडीशी वाफ काढून घेऊ आणि आता एकदा चेक करूया. तर बघा राईस एकदम मस्त शिजलेला आहे आणि अगदी मोकळा मोकळा झाला आहे. तर आता राईस आपण साईडला ठेवून देऊ आणि इकडे मी फोडणीची तयारीसुद्धा करून घेतलेली आहे आणि डाळसुद्धा अगदी मस्त शिजली आहे. तर डाळीला ना आपल्याला जास्ती घोटायचं नाही आहे, तर हलक्या हाताने घोटून घ्यायचं आहे फक्त.
तर गॅसवर मी आता कढई ठेवलेली आहे आणि तीन ते चार चमचे कढईमध्ये तेल घातलं आहे. आता तेल थोडं गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा हिंग घातला आहे, एक चमचा मोहरी यामध्ये घातली आहे. मोहरी ही चांगली तडकली की यामध्ये आपण जिरं घालूया. तर एक चमचा मी इथे जिरं घातलं आहे आणि जिरं आणि मोहरी ही चांगली तडतडली की यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. तर दोन छोट्या साईजचे कांदे होते ते मी असे बारीक चिरून घेतले होते. तर कांदा हा आपल्याला चांगला रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. यात आता अद्रक लसणाची मी पेस्ट घातलेली आहे आणि सगळं काही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यात दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं घालूया आणि एक मी बेडगी मिरची आहे ती यात घातली आहे. तर ही मिरची जास्ती तिखट नसते. आणि दोन दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी अशा बारीक चिरून घेतल्या होत्या, त्या पण यामध्ये घालती आहे. तर मिरचीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्ती करू शकता. आता सर्व काही चांगलं परतलेलं आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊ. तर एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला होता. आता यामध्ये अगदी बेसिक मसाले आपण घालणार आहोत. तर एक ते दीड चमचा मी रेड चिली पावडर यामध्ये घातलं आहे, एक चमचा धनी पावडर यामध्ये घातलं आहे आणि अगदी थोडीशी हळद घातली आहे, कारण आपण डाळ शिजताना सुद्धा हळद घातली होती, त्यामुळे आता फोडणीमध्ये हळद थोडीच घालायची. सगळं काही अगदी दोन मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं तेल सॉरी पाणी यामध्ये घालायचं आहे आणि थोडं दोन ते तीन मिनिटासाठी हे सर्व काही परतून घ्यायचं आहे. चवीनुसार यात मीठ घातलं आहे आणि टोमॅटो थोडे मऊ होईपर्यंत आपल्याला मसाला हा परतवायचा आहे. तर आता मसाला अगदी छान असा परतलेला आहे. आता यामध्ये आपण डाळ घालून घेऊया आणि कुकर चांगलं धुवून यामध्ये मी थोडं पाणी ॲड केलेलं आहे. आता सगळं काही व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि एक पाच मिनटं आपण डाळीला उकळी काढून घेऊ. आता इकडे आपला राईसही रेडी आहे. तर आपण jeera rice बनवून घेऊया. तर इथे मी तडका पॅनमध्ये तेल घेतलं आहे आणि एक चमचा जिरं घालून जिऱ्याचा तडका हा राईसमध्ये सोडला आहे. तर तुम्ही बघू शकताय किती अगदी मोकळा मोकळा असा राईस आपला बनलेला आहे. अगदी दिसतोय ना ढाबा स्टाईल राईस.
तर अशा पद्धतीने एकदा राईस नक्की बनवून बघा, अगदी मोकळा मोकळा बनतो. इकडे आपली डाळसुद्धा चांगली उकळलेली आहे. यात आता वरतून कोथिंबीर घालून घेऊया आणि डाळीला सुद्धा वरतून तडका देऊन घेऊ. तर डाळीला मी आता तुपाचा तडका देते. तर एक चमचा तूप मी तडका पॅनमध्ये गरम करून घेतलंय आणि एक चमचा रेड चिली पावडर यामध्ये घातलंय आणि हा तडका डाळीवरती सोडून द्यायचा आहे. अगदी मस्त चमचमीत अशी ही डाळ बनते आणि अगदी ढाबा स्टाईल टेस्ट येते. अशी डाळ एकदा नक्की तुम्ही तुमच्या घरामध्ये बनवून बघा. अगदी सोपी आहे आणि फार कमी वेळेमध्ये बनते. आणि वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालून गार्निश करून घेऊया. तर अगदी ढाबा स्टाईल jeera rice आणि dal fry आपली रेडी आहे. अशा पद्धतीने एकदा नक्की तुम्ही dal fry आणि jeera rice बनवून बघा. फार कमी वेळेमध्ये बनते आणि तेवढीच चविष्ट लागते. तर एकदा नक्की ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरामध्ये ट्राय करा. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ हा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये शेअर करणे विसरू नका. आणि प्लीज माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि माझा कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडनं स्किप होणार नाही. आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी प्लीज मला सपोर्ट करा. Thank you for watching.